दिल्लीमध्ये त्यांच्यासमोर भाषण करायला भीती वाटत नाही पण पड़े, ह्यांच्यासमोर भाषण करायला भीती वाटते <laughs> पण कोल्हापूरचे आमचे अनेक वर्षाचे प्रेमाचे ऋणानं बंद आहेत आणि माझ्या वडिलांची इच्छा होती की असं त्यांना त्या काळात वाटत होतं की ते रिटायर होतील ते अजून काही व्हायचं असं दिसत नाहीये त्याच्यामुळे त्यांच्यावर नाराजीही होते अनेक लोकांची या मी अनेक वेळा गमतीने पार्लमेंटमध्ये सांगते धैर्यशील मानेला तुमचा पक्ष कुठला कारण का वेळ देत नाहीत म्हणून आमचा पक्ष जास्त वेळ देतात म्हणून फुटला असे <laughs> गमती गमती आयुष्यात होत असतात आणि त्याच्यामुळे कोल्हापूरच्या आमचे फार प्रेमाचे जीवनाचे संबंध माझे आई वडील त्या काळात जेव्हा माझे वडील म्हणायचे की मी रिटायर होईल त्या काळात माझ्या वडिलांची फार इच्छा होती की कोल्हापूरमध्ये त्यांनी रिटायर व्हावं त्यांची इच्छाही होती की आपण इथे घर घ्यावं वगैरे हे रिटायर काय व्हायची अजून तरी लक्षणं आम्हाला तरी दिसत नाहीये आणि त्याच्यामुळे आता दिल्ली मुंबई कोल्हापूर प्रवास चालूच आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि प्रेमाने हे परत मी माझ्या वडिलांकडे जाते की वडील फार कमी गोष्टी सांगतात माझे ना वडील खूप छान प्रश्न विचारणं खूप आता वडिलांना हुशार म्हणू शकत नाही पण काय नव्हता विचार करते शब्द पण पर... ये भी दा। भी पूर पूर। ते मला नेहमी विचारायचे दौरा कोण आल्यावर कसा झाला दौरा आज पण विचारतील संध्याकाळी काय होतं कोण होत त्यांना विचारलं की दौरा खूप चांगला झाला कोण होतं बरोबर आमदार होते जिल्हा परिषद अध्यक्ष होता तेव्हा सत्तेत होतो तेव्हा सगळे बरोबर असायचे आणि सगळे महत्वाचे लोक असायचे त्यानंतर मला त्यांनी असं सांगितलं की आमदार जिल्हा परिषद आणि कोण भेटलं मग सगळेच होते आणि कार्यकर्ते कोण भेटले असून भेटले सगळे नमस्कार तुला त्याच्यानंतर ते असं मला म्हणाले की जर तुला राजकारणात राहायचं असेल ना तरी गाडीत बसले चांगले पण त्या शेवटच्या माणसाची जर नाळ नाही जुळलेली ना तुम्हाला कुछ नाही हो माझ्या दोन हजार चोवीसच्या मध्ये मला एक गोष्ट कळली आणि राजकारणात ज्याला यायचंय त्याला मी सांगते नेता मोठा पदाधिकारी हा जरूर तुमच्याबरोबर असला पाहिजे असला तर भाग्यच तुमचं पण जर तो शेवटचा माणूस तुमच्याबरोबर असेल ना तर देश की कोळीत ताकद तुम्हाला सो काही त्याचं जीवनचं उदाहरण नाही सगळं माझ्या विरोधात होत सगळी सत्ता यंत्रणा आमदार सरपंच अरे मी गावात गेली ती तो बिचारा सरपंच पण याच्या नाही तू गाव आणि याच्यावर परत फोटो निघाला तर काय तर पण त्या लोकांची ताकद होती लोकांमध्ये केवढी ताकद आहे हे तेव्हा माझ्या ते इलेक्शनमध्ये कळलं म्हणून ह्या राणी ज्या लढल्या नाही त्या आमच्यासाठी का स्फूर्ती आहेत कारण हा बहुजन समाज त्यांच्याबरोबर की सर्वसामान्य माणसांनी त्यांचं नेतृत्व मानवी केलं आणि त्या त्याचे शाहू महाराजांचे मी आणि त्याच्या कुटुंबाने आज आमच्या सगळ्यांचा जे स्वागत सन्मान केला याबद्दल आणि आज व्यासपीठावर बऱ्याच दिवसांनी सगळे माझे सहकारी भेटले मनापासून आनंद वाटला कारण त्या इलेक्शन येतात जेवतात हा जी होती आहे ते रिश्ते आहे आणि त्याच्यामुळे हा नात्यांचा जो आदरणीय पवारसाहेबांवर सहा दशक ज्यांनी ज्यांनी काम केलं ज्यांनी सहकार्य दिलं प्रेम दिलं साथ दिली नातं वारसा कुठला त्यांचा जपील मला माहिती नाही त्यांचा वारसा नक्की जपील एवढाच शब्द देऊन आपली मजा घेते जय हिंद जय